आईला नेहमी सगळं आधीच कसं कळतं? जरासं चुकतंय काहीतरी, मनात खुपतंय काहीतरी. जरासं चुकतंय काहीतरी, मनात खुपतंय काहीतरी, आत बाहेर काहीसं मळभ येतंय दाटून. आत बाहेर काहीसं मळभ येतंय दाटून, पाणी घालूनही तुळशीचा बहर चाललाय सुकून. जरासं चुकतंय काहीतरी, मनात खुपतंय काहीतरी, आत बाहेर काहीसं मळभ येतंय दाटून, पाणी घालूनही तुळशीचा बहर चाललाय सुकून. पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? आईला नेहमी सगळं आधीच कसं कळतं? गालांवरचा रंग केव्हा कसा उडून जातो, मोबाईलचा व्हायब्रेटर नेमका कधी गुरगुरतो. गालांवरचा रंग केव्हा कसा उडून जातो, मोबाईलचा व्हायब्रेटर नेमका कधी गुरगुरतो. उतरेनासा होतो कधी घशाखाली घास, उतरेनासा होतो कधी घशाखाली घास, आणि पहिल्यांदाच होतो कुणी आईहूनही खास. उतरेनासा होतो कधी घशाखाली घास आणि पहिल्यांदाच होतो कुणी आईहूनही खास. पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? आईला नेहमी सगळं आधीच कसं कळतं? तर शरीर मनात होत जातात नवे नवे बदल. आज इथे टीनेजर्सच्या कोण कोण आई आहेत का हो? जरा हात वर करा बरं, मला सांगा. हा, हे कडवं तुमच्यासाठी की शरीर मनात होत जातात नवे नवे बदल, शरीर मनात होत जातात नवे नवे बदल, आरेला कारे म्हणण्याइतकी वाढत जाते मजल. शरीर मनात होत जातात नवे नवे बदल, आरेला कारे म्हणण्याइतकी वाढत जाते मजल. पाखरांना जेवढं असतं तेवढं घरटं आता पुरत नाही. पाखरांना जेवढं असतं तेवढं घरटं आता पुरत नाही. नव्या नव्या पंखांना आभाळ काही पेलत नाही. नव्या नव्या पंखांना आभाळ काही पेलत नाही. पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? आईला नेहमी सगळं आधीच कसं कळतं? आणि आई फक्त आई नव्हे, खूप काही असते. आपली आई फक्त आई नव्हे, खूप काही असते. बायको, सून, मैत्रीण होऊन सगळं जपत असते. आई फक्त आई नव्हे, खूप काही असते. बायको, सून, मैत्रीण होऊन सगळं जपत असते. स्वयंपाक करते, फोडणीमध्ये थोडं प्रेम घालते वर. स्वयंपाक करते, फोडणीमध्ये थोडं प्रेम घालते वर. भिंती, खिडक्या, फर्निचरचं तेव्हा होतं खरं घर.
स्वयंपाक करते, फोडणीमध्ये थोडं प्रेम घालते वर, भिंती, खिडक्या, फर्निचरचं तेव्हा होतं खरं घर. अहो, जग जिंकून आलं तरी बाळ तिचीच खुशी शोधतं. जग जिंकून आलं सर, कितीही यश मिळवलं तरी शेवटी जग जिंकून आलं तरी बाळ तिचीच खुशी शोधतं. सगळं काही समजून उमजून तिचं काळीज लक्कन हसतं. पण हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? हे सगळं व्हायच्या आतच तिला कसं दिसतं? आणि आईला नेहमी नेहमी सगळं आधीच कसं कळतं? आईला नेहमी सगळं आधीच कसं कळतं? सगळं आधीच कसं कळतं?
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.